शास्त्रीनगर भागातील अभयहस्त चौकात असलेल्या वीज वितरण कंपनीच्या डीपीला वारंवार आग लागत असल्यानं या भागातील नागरिकांना वारंवार वीज पुरवठ्याचा व्यत्यय निर्माण होतोय. या संदर्भात वीज वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सांगूनही ते म्हणावं तेवढं लक्ष देत नाहीत. वारंवार डीपीमधून आग लागून ज्वाला येत असल्यानं या भागातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत येथील नागरिकांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे.
मेरा नाम शकील जलील सैयद है. यहाँ बाहर हमेशा के लाइट को करंट आता, नीचे अर्थिंग वायर आता, स्पायर होता, अंगार लगता है यहाँ से. हर बार हर बार डीपी को अंगार लगता, हर बार उसे वायरमैन को फ़ोन लगाते, बुलाते, फिर भी आता नहीं, उन्हें काम करता नहीं. यहाँ को आते और तुक्के तुक्का लगाते, निकल को जाते.
किधर स्पॉट?
ये स्पॉट है शास्त्रीनगर अभयहस्त चौक के अंदर है ये कीर्ति डिपो. अब ये 4-5 महीने से ऐसा चल रहा है. ये आज लाइट दोपहर 2-3 घंटे का आया था लाइट, अब भी आया.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.